मटण, चिकन किंवा मग कुठलंही नॉनव्हेज पदार्थ बनवायचं म्हणलं की आपल्याला सगळ्यात पहिले वाटणाची तयारी करावी लागते. पण आज आपण जरा सुद्धा वाटण घाटण न करता, जास्तीचा कुठलाही तामझाम न करता, खूप असे मसाले न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे बॅचलर मटण तयार करणार आहोत. कधी कधी वाटण घाटण करण्याइतपत सुद्धा आपल्याकडे वेळ नसतो. अशा वेळी जर कधी झटकेपट मटण तयार करायचं असेल तर अवघ्या 10 मिनिटांमध्ये बिना वाटणाचं हे बॅचलर मटण कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी अर्धा किलो इतकं मटण घेतलेलं आहे आणि हे मटण एक 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. असं गुलाबी रंगाचं मटण शक्यतोवर घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. मी इथे खडे मीठ वापरलेलं आहे, तुम्ही लहान मीठ वापरलं तरीही चालेल. आणि 1 चमचा इतकं हळद. नॉनव्हेज पदार्थांमध्ये थोडीशी हळद ना जास्त वापरायची आहे, म्हणजे जर काही जीवजंतू असतील तर ते नष्ट होतात. आता त्याचबरोबर इथे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंग घालायचे. पाव चमचा इतकं हिंग घातलेलं आहे. जर तुम्ही कधी घालत नसाल तर नक्की घाला. जो नॉनव्हेज पदार्थांचा एक असा नॉनव्हेज स्मेल असतो की नाही तो कमी होतो. बरोबरीने नॉनव्हेज पदार्थ पचायला जड असतात, त्यामुळे हिंग घालणं अत्यावश्यक आहे, म्हणजे ते पचायला हलके होतात. आता हे हळद, मीठ आणि हिंग लावून हे मटण साधारणपणे अर्धा तास तरी मॅरिनेट करायचं. वेळ नसेल तर 10 मिनिटं तरी असं बाजूला ठेवून द्या. त्यानंतर इथे आपण आलं आणि लसणाची पेस्ट तयार करणार आहोत. त्याकरता 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर घालून पाणी न घालताच याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. लगेच आता आपण इथे फोडणी देणार आहोत. फोडणी करता मी 3 टेबलस्पून तेल इतकं गरम केलेलं आहे आणि आजचं हे मटण आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत, त्यामुळे शक्यतोवर जर कुकर असेल तर कुकरच वापरा, म्हणजे 10 मिनिटांमध्ये मटण तयार होतं. आता 2 मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून ते यामध्ये घातलेले आहेत आणि कांदा आपल्याला मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी साधारण हलकासा गुलाबीचा रंग न येऊ देता चांगला असा बघा रंग असा बदलायला पाहिजे. साधारण तांबूस रंग आला इथपर्यंत आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा लालबुंद टोमॅटो बारीक चिरून तो घालायचा आहे. आपण इथे वाटण घाटण काहीही करत नाहीये, त्यामुळे 2 मोठ्या आकाराचे कांदे आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो याचीच ग्रेव्ही तयार होणार आहे, म्हणून हे जरा मोठ्या आकाराचे घ्यायचे. आता आपण यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरीची जी पेस्ट तयार केली ना ती साधारण 2 टेबलस्पून इतकी यामध्ये घालून घ्यायची. पण जर तुमच्याकडे मिक्सर नसेल किंवा तुम्ही कोण बॅचलर असाल तर मात्र जी विकतची रेडीमेड पेस्ट येते ती 1 टेबलस्पून घालायची आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. आता ही आलं लसूणची पेस्ट सुद्धा चांगली अशी परतून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चा स्मेल निघून जातो. साधारण असं हलकसं ना तेल सुटायला लागतं आणि टोमॅटो सुद्धा मऊसूत शिजला जातो. इथपर्यंत हे परतून झालं की मग यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची, साधारण थोडीशीच घालायची आहे, फार घालायची नाही, कारण आपण 1 चमचा हळद आधीच मटणाला लावून ठेवली आहे. त्यानंतर मी इथे मध्यम तिखट आहे, हे माझं घरगुती लाल तिखट आहे, ते मी साधारण 2 चमचे इतकं घातलेलं आहे आणि 1 चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घालायचं, 1 चमचा धनेपूड घातलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही कुठल्याही कंपनीचा एखादा मसाला, मटण मसाला किंवा चिकन मसाला इथे वापरू शकतात. मी हा एव्हरेस्टचा मटण मसाला आहे तो वापरलेला आहे, तो सुद्धा साधारण 1 चमचा इतकं घालून घ्यायचा आहे. आता हे मसाले चांगले असे कांदा टोमॅटो बरोबर परतून घ्यायचे, पण ते करपायला नको ना, म्हणून यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत की जेणेकरून मसाले चांगले परतले जातात पण ते करपले जात नाहीत. आता हे चांगले असे मस्त तेल सुटेपर्यंत हलकसं असं परतून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये आपल्याला आता जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं मटण आहे की नाही ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे या मसाल्यांबरोबर आणि या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्ही बरोबर हे मटण चांगलं असं ना मिनिट दीड मिनिट परतून घ्यायचं आहे. लगेच पाणी वगैरे घालण्याची घाई करायची नाही, कारण जेवढं आपण हे मटण चांगलं असं या मसाल्यांबरोबर परतून घेऊ ना तेवढी याची चव खूप छान येते, कारण त्याला ना स्वतःच असं एक पाणी सुटतं आणि त्याचमुळे हे मटण अगदी छान असं चविष्ट तयार होतं. त्यानंतर यामध्ये मी आता साधारण अर्धी वाटी इतकं फेटलेलं हे दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसावं, जर आंबट असेल तर थोडं कमी घाला, पण दह्यामुळे ना असं छान ग्रेव्हीला एक छान टेक्स्चर येतं, म्हणून आहे ना दही असेल तर वापरा. दही घातल्यानंतर पुन्हा हे चांगलं असं मिनिट दीड मिनिट परतून घेतलं. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. लगेच मटणामध्ये पाणी घालण्याची घाई करायची नाही. झाकणावरचं पाणी गरम झालं की बघा आतमध्ये सुद्धा मटणाला आपणहून छान असं पाणी सुटतं आणि तेलही सुटलेलं आहे. आणि मग हळूहळू पाणी यामध्ये घालायचं. जर आपण सुरुवातीलाच पाणी घातलं असतं ना तर मटण पाणचट तयार होतं, छान असं त्याची जी स्वतःची एक टेस्ट असते की नाही ती रिलीज होतच नाही. म्हणून आहे ना कुठल्याही भाजीत किंवा मटणात शक्यतोवर ना आधीच पाणी घालण्याची घाई करायची नाही. आधी त्याचं स्वतःचं अंगचं जे पाणी असतं ते सुटू द्यायचं, त्यामध्ये ते थोडंसं परतून झालं पाहिजे आणि मग आपण वरून पाणी घालू शकतो. आता हे चांगलं एकदा मी मिसळून घेतलं. जितकं तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढं पाणी ठेवायचं आणि मग झाकण लावून साधारण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून झाल्या, आपलं मटण बनवून तयार झाले. बघा किती छान मस्त अशी तर्री आलेली आहे आणि आपण जरा सुद्धा यासाठी वाटण घाटण केलं नाही, कुठले जास्तीचे मसाले वापरले नाहीत, तरी सुद्धा हे मटण खूप छान होतं. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने ना नक्की तयार करून पहा. एकदम मस्त असं हे मटण आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि व्यवस्थित हे मटण शिजलं सुद्धा आहे. मी तुम्हाला दाखवते. साधारण 3 शिट्ट्यांमध्येच ना हे मटण छान असं शिजतं आणि रस्सा सुद्धा ना मस्त असा दाटसर झालेला आहे. बघा अगदी मस्त मौसूद असं हे मटण शिजलेलं आहे.
आणि तर्री सुद्धा खूप छान आले, कारण आपण यामध्ये दही वापरलं होतं. त्याचबरोबर छान मसाले चांगले परतून घेतले, कांदा टोमॅटो परतून घेतला असल्यामुळे छान अशी रश्श्याला तर्री आलेली आहे. तुम्ही सुद्धा जर बॅचलर असाल किंवा कधीतरी झटपट असं मटण तयार करायचं असेल तर या पद्धतीने मटण नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.